घेऊ, वाढदिवसाचा अभंग कोणता घेऊ? त्याच्या मागचा प्रांजळ हेतू जर जगद्गुरु तुकोबारायांचा काय असेल तर भगवान परमात्म्याची भक्ती करणं आणि भगवान परमात्मा या जीवाला प्राप्त होणं एवढाच प्रांजळ अर्थ जगद्गुरु तुकोबारायांनी त्याच्या मागे काढलेला आहे. पण आपण आपल्या सोयीनुसार महाराज कशाचे वेगळे वेगळे अभंग वेगळे वेगळे अभंग काढतो आपण आणि त्या प्रसंगाला अनुसरून आपण काढण्याचा प्रयत्न करतो. इथपर्यंत ठीक आहे, वाढदिवसाचा ठीक आहे, वर्ष श्राद्धाचा ठीक आहे. एक जणांनी तर मला सांगितलं, म्हणले महाराज आमच्या घरी कीर्तन करायचंय. म्हणलं निमित्त काय आहे सांग, आहे की नाही? कीर्तन तर करायचंय पण काय निमित्त आहे? ते म्हणलं काय नाही, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे <laughs> आणि त्याला कीर्तन करायचंय. मी म्हणलं तुझ्या वा-, लग्नाच्या वाढदिवसाला कीर्तन करायला काय हरकत नाही, पण अजून अभंगच जगद्गुरु तुकोबारायांनी त्याच्यासाठी सांगितलेला नाही किंवा तसा अभंग घ्यावं असा गात्यामध्ये मला तरी काय अभंग सापडत नाही. म्हणजे आपण आपल्या सोयीप्रमाणे लावून घेतो, पण जगद्गुरु तुकोबारायांचा प्रांजळ हेतू जर काय असेल, जगद्गुरु तुकोबारायांनी अभंग जर कशासाठी लिहिले असतील तर फक्त त्यामागचा शुद्ध हेतू आहे भगवान परमात्म्याची भक्ती करणे आणि भगवान परमात्मा प्राप्त करून घेणे. विठाला गोडे गोड जीव झाला. एकदा का देव तिळी आला, तिळी आला म्हणजे काय, तर आपल्याला प्राप्त झाला किंवा आपल्या मर्जीत आला, एवढा साधा त्याचा अर्थ आहे. आपल्या मर्जीत आला. एकदा का देव आपल्या मर्जीत आला की जीव गोड झाल्याशिवाय राहत नाही, कारण तो भगवान परमात्मा कसा आहे, तोच गोड आहे. महाराज तो गोड असल्यामुळे जीव सुद्धा तो गोड केल्याशिवाय राहत नाही. देव तिळी आला, गोडे गोड जीव झाला. आणि भगवान परमात्म्याचं आपलं मिलन होणं याच्यासारखा पर्वकाळ दुसरा कुठला नाहीये. फार मोठा पर्वकाळ आहे. साधला हा पर्वकाळ. बस अंतरंगातला मळ काढण्यासाठी दुसरा पर्वकाळ कुठला नाही. म्हणून महाराज म्हणतात हा चांगला पर्वकाळ आहे. आणि योगायोगाने आज सुद्धा फार मोठा पर्वकाळ आहे बरं का. संक्रांत तर आहेच, आजच्या दिवशी संक्रांत आहे. कशा करता म्हणा, महिला मंडळींनी पुरुष मंडळींना आयुष्य मागण्याकरता आहे की नाही. हे बघ आपलं ढोबळ मत. पण महाराज आजच्या दिवशी सूर्यनारायण मेष राशीमध्ये प्रवेश करतो. कुठल्या? हा,
मेष. मकर राशी.
जाग येत का बघितलं? आजच्या दिवशी सूर्यनारायण मकर राशीमध्ये प्रवेश करतो, संक्रमण करतो, म्हणून त्याला मकर संक्रांत असं म्हणतात. विठाला याला म्हणतात टू इन वन. विठाला विठाला. पर्वकाळ साधला आणि अंतरंगातला मळ निघून गेला. गेला अंतरीचा मळ, मळ निघून गेला. पाप पुण्य गेले एका स्नानेची खुंटले. पाप असेल ते निघून गेलं आणि जे काही पुण्य मी कमवलेलं होतं, पुण्य कमवण्याचे अनेक, तुम्ही म्हणता मग पुण्य जाते म्हणल्यावर कशाला स्नान आहे का नाही? पण पुण्य करण्यामध्ये सुद्धा काही प्रकार आहेत बरं का. महाराज पुण्याचे गीतेमध्ये चार प्रकार सांगितले. त्यापैकी अशुद्ध जे पुण्य, हा शुद्ध पुण्य वेगळं आणि अशुद्ध पुण्य वेगळं बरं का. पुण्यच असतं ते पण, पण अशुद्ध आणि शुद्ध याच्यात फरक आहे. जसं शुद्ध तूप आणि भेसळयुक्त तूप आपण घेताना कोणतं मागतो? दुकानावर गेल्यावर शुद्ध गाईचं तूप पाहिजे. महाराज ते तूपच असतं, पण त्याच्यात काय असतो फरक. तसं अशुद्ध पुण्य आणि शुद्ध पुण्य सुद्धा असतं. महाराज म्हणतात असं जे अशुद्ध पुण्य आहे ना, ते कशानं जातं? तीर्थाचं स्नान केल्यानंतर जातं. महाराज म्हणतात पाप पुण्य गेले एका स्नानेचे खुंटले. आणि महाराज ही शरीरामध्ये जी वाणी आहे ना, भजन करू करू भजन करू करू भजन करू करू काय झालं, तुका म्हणे वाणी आणि शुद्ध जने जनार्दन जनी. बस त्या भगवान परमात्म्याचं भजन केलं आणि आमची वाणी पवित्र झाली. कशामुळे? साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ. विठाला.